मॉर्निंग दोस्तारा, हो बेस ना, बेसच बस. हे बघा कसं आता चाललोय आम्ही दुकानावर. सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा कसा नजारा आहे बाहेरचा आजचा. निशांत बाईशी पुढे बसलोय आम्ही मागा. आम्ही तिथं भेट भेट पोरा केले भेट पोरा तुला कुसुमार भरून आले. असाच आम्ही रोज जातो गाण्याचा आनंद घेत मस्तपैकी. आज आपण आले होतो जव्हारला, तर सनसेट पॉइंटला पण आलो. बघा किती छान व्ह्यू आहे इथून. सामान भरायचा होता ना, मग त्याच्या थोडासा माइंड फ्रेश करण्यासाठी आलोय आम्ही इथं. तोपर्यंत आपले मित्र पण भेटले. तळ्याचा पाडा, कोणता तळ्याचा पाडाच ना तुमच्या गावाचं नाव? हम्म. तळ्याचा पाडा. तर आईस्क्रीम खातो सध्या, भारी वाटत आहे इथं एकदम. हवा पण खूप छान लागत आहे. लोकेशन तर बघा. इसको बोलते हैं I love Jawhar. क्या I love Jawhar sunset point. मित्रांनो चला आता आपण निघूया. आता खूप शिव्या खायला लागणार आहेत, कारण की ना आम्ही जरा खोटा बोलून इथं थांबलेलो थोडा वेळ. रोज जाम कंटाळा येतो, जरा माइंड फ्रेश करण्यासाठी थांबलेलो. चला आता निघतो लगेच. दुकानावर पण खूप गर्दी झालेली आहे ना गाईज. चला गाईज निघूया तोपर्यंत आता. ओके, आज ना दादा स्पेशल इगतपुरीवरून भेटण्यासाठी आलेले आहेत. बघा किती जण आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. तर thank you so much, खूप आभारी मी तुमचा, एवढे लांबून भेटण्यासाठी मला आलेले आहेत इगतपुरीवरून ना. इगतपुरीमध्ये गाव कोणता तुमचा? सगळ्यांचे वेगळे वेगळे आहेत काय? म्हणजे प्लॅन ठरवून आले असतील ना. Thank you so much.
Special तुमच्यासाठी इकडे आलोय आम्ही.
हो ना, thank you so much भेट दिल्याबद्दल. म्हणजे भारी वाटत असं मला पण कोणी भेटायला आला ना तर मस्त वाटत. Thank you so much. आणि असाच सपोर्ट करत राहा बस, दुसरा काही नाही पाहिजे.
फुल सपोर्ट आहे.
Thank you. तुमच्यासारखे माणसं खूप पाहिजेत अजून मला. <laughs> सर घे ना. तर चला गाईज, दादांसोबत थोडासा टाइम स्पेंड करू आणि आपला आपला रोजचा माहित आहे ना कसा राहतं. चाललो आता आम्ही घरी. काय रे, घरी चाललो घरी. घरी चाललो. रात्रीच आता काहीतरी अकरा वाजलाय. रोज रोज टाइम होतो, काय करायचा. चला आता वाजलेले आहेत आज माहित का किती? हे बघा बारा वाजून आता वीस मिनिटं झाले. आता जस्ट जेवण झाला, आता जेवू. झोपतो काहीच. उद्या भेटू सगळ्यांना. Bye bye, good good night, bye.